अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये सरसकट मदत करा. सोलापूर जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस विनोद भोसले यांनी केली आहे. गुरुवारी विनोद भोसले यांच्यासह युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, भटक्या विमुक्त जाती जमातीचे अध्यक्ष युवराज जाधव यांच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांना निवेदन दिले. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ सर्व महसूल मंडळांमध्ये अवर्षणग्रस्त परिस्थिती आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून शासन दरबारी प्रस्ताव पाठवून सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये इतकी मदत करावी. ज्यांची जनावरे यात वाहून गेली असतील, मृत पावली असतील, काही घरांची पडझड झाली असून त्या घरांचे कायमस्वरूपी नुकसान झाले आहे, त्यांचा पंचनामा करून पुनर्वसन करून योग्य तो कायमस्वरूपी निवारा मिळावा अशी योग्य ती मदत करावी. पावसामुळे सध्या शेतामध्ये असलेल्या पिकांचे नुकसान झाले आहे, परंतु येणाऱ्या काळातही रब्बी पिकेही हातात येण्याची शक्यता नाही. त्यामुळे आपला जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.